आज मी बघा मस्त ढाबा स्टाईल व्हेज कोल्हापुरी बनवणार आहे. त्याच्यासाठी बघा मी मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये फ्लावर, शिमला मिर्च, मटर, गाजर, बीन्स आणि एक मोठ्या आकाराचा कांदा आणि 2 चमचे तेल टाकून आपल्याला मस्त भाज्या नरम होईपर्यंत मी परतून घेणार आहे. आणि 2 मिनटं काढून घ्यायचं आहे. छोटासा एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले जे आहेत ते फ्राय करून घेणार आहे हलकंसं. त्याच्यामध्ये मी बडीशोप, दालचिनी, काळे मिरी, लवंग, तमालपत्र, खसखस, 1 चमचा सफेद तीळ आपल्याला मंद आचेवरती असं एकदम खमंग वास येईपर्यंत आपल्याला मसाला जो आहे तो मी भाजून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं सुकं खोबरं किसून घातलेलं आहे. ते आपल्याला सर्व मसाले व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचे आहेत. आता मसाला आपला भाजून झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 10 ते 12 काजू 2 तासासाठी भिजत ठेवलेले होते आणि 5 ते 6 सुक्या मिरच्या आणि जो आपण भाजलेला जो मसाला आहे तो आपल्याला पाणी टाकून असे स्मूथ पेस्ट बनवून घ्यायचं आहे. आणि कढईमध्ये मी 4 ते 5 चमचे तेल घातलेलं आहे. जर तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता आवडत असेल तर. आणि तेल असं मस्त कडक गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी 2 मोठ्या आकाराचे एकदम बारीक असं कांदा जो आहे मी कट करून घेतलेला आहे. कांदा हलकासा गोल्डन झाला की त्याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे आपल्याला. आणि कांदा जो आहे तो एकदम मस्त फ्राय झालेला आहे. तर त्याच्यामध्ये जे आपण मिक्सरमध्ये जे वाटण वाटलं होतं ते वाटण टाकायचं आहे. जर तुम्हाला गिरवी जास्त हवी असेल तर तुम्ही जास्त वाटण टाकू शकता. आणि जो मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं आहे तो भांड्यामध्ये मी थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकून तोही मी टाकलेला आहे. तर मसाला आपल्याला एकदम व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. परत मी त्याच्यामध्ये 2 टमाटरची प्युरी करून घेतलेली आहे, ते प्युरी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्त असं एकदम मंद आचेवरती आपल्याला 5 ते 6 मिनटं परतून घ्यायचं आहे. परत मी त्याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनटं मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. बघा मस्त असा मसाला फ्राय झालेला आहे आणि खूप मस्त असा सुगंध येत होता मसाल्यामधून, पूर्ण घरभर पसरलेला, एवढा मस्त झालेली आपली भाजी. आणि परत त्याच्यामध्ये मी बघा आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
आणि व्यवस्थित आपल्याला सर्व मसाले जे आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जी आपण भाज्या जी फ्राय केलेल्या आहेत ते भाज्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. भाज्या टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी त्याच्यामध्ये बघा अशा 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे. आणि पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व अशा प्रकारे आपल्याला. आणि परत त्याच्यावरती मी मिक्स झाल्यानंतर 2 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे. असं जाडसर तुकड्यामध्ये मी कट करून घेतलेलं आहे. तर ते पनीर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि परत त्याच्यानंतर आपल्याला परत 5 मिनटं आपल्याला भाजी जी आहे ते शिजवून घ्यायचं आहे. बघा इथे आपली भाजी तयार झाली आहे मस्त अशी, वरून हिरवीगार कोथिंबीर आणि थोडंसं आपल्याला चव चांगली यावी त्याच्यासाठी मी थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथीमुळे पण भाजीला खूप छान वाटण्याच्या चव येते, त्याच्यामुळे अगदी थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. परत मी त्याच्यानंतर 2 मिनटं झाकण ठेवून मंद आचेवरती भाजी शिजवून घेतलेली आहे. बघा अशी मस्त आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी आणि खूप चवीला तर अप्रतिम झालेली मस्तच. आणि अशी आपल्याली रसाळ भाजी झाली होती. एकदा नक्की बनवून तुम्हालाही नक्की आवडेल. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्तच अशा छान छान कमेंट करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा.